नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला येणारी संकष्टी चतुर्थी ही खूप महत्त्वाची मानली जाते. या चतुर्थीला, संकष्टी चतुर्थीला श्री गणेशाची आराधना केल्याने व्यवसायासोबत करिअरमध्ये देखील प्रगती होते. जर तुमच्या आयुष्यात अनेक समस्या येत असतील तर या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत करून पूजा केल्यास तुम्हाला चांगले फळ मिळते असे म्हटले जाते. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील संकष्टी चतुर्थी ही बुधवारी 18 डिसेंबर रोजी सकाळी 10:06 सुरू होणार आहे आणि गुरुवारी 19 डिसेंबरला सकाळी 10:02 संपणार आहे. निशा कालावधी होण्यास पूजेमुळे संकष्टी चतुर्थी ही 18 डिसेंबरला म्हणजे उद्या बुधवारी केली जाणार आहे. या दिवशी आपल्याला गणेशाची आराधनाही करायची आहे. पूजा केल्याने सर्व प्रकारचे संकट दूर होतात. श्री गणेशाला संकट तारणाचा राजा म्हटलं जातं. त्यांची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. हे व्रत केल्याने घरात सुख समृद्धी येते, धनलाभ होऊन व्यवसायात वाढ होते. श्री गणेशाच्या कृपेने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी एक अत्यंत प्रभावशाली उपाय सांगणार आहे. उद्या बुधवार वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी आलेली आहे. या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा एक दिवा आहे तर तो दिवा मुलांचे सर्व विघ्न, दोष, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात प्रगती होण्यासाठी हा दिवा जो आहे तर आपल्याला लावायचा आहे. भरभरून त्यांना यश मिळेल, मुलांची प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. आणि हा दिवा कोणत्या वेळेस लावायचा आहे आणि कसा लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासोबत तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि माहितीपूर्ण व्हिडिओ वाटल्यास बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा. गणपती बाप्पा हे सर्वांचे लाडके, बुद्धीचे देवता, सुखकर्ता, विघ्नहर्ता, मंगलमूर्ती देवता आणि सर्वांची इच्छाकारक देवता, संकटमोचन देवता मानले जाते. गणेशाची आराधना करण्यासाठी खूप व कठीण नियम मानले जातात. गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती देवता मानले जातात. जो पण भक्त गणपती बाप्पांची मनोभावे श्रद्धेने त्यांची पूजा आराधना करेल, उपाय करतो, त्या व्यक्तीवरती गणपती बाप्पा हे खूप लवकर प्रसन्न होतात. आणि आपल्याला सर्वांच माहिती आहे की गणपती बाप्पा हे विद्येचे देवता, विघ्नहर्ता तरच आहे, परंतु विद्येचे देवता देखील मानले जाते. सर्व देवतांमध्ये अतिशय बुद्धिमान आणि हुशार देवता म्हणून गणपती बाप्पांना ओळखले जाते आणि म्हणूनच या दिवशी मुलांसाठी काही खास करून उपाय जे आहे तर ते केले जातात. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुलांसाठी हा उपाय आहे तर तो कसा करणार आहे, करायचा आहे किंवा उपाय कसा करायचा आहे, कधी करावा, तर लवकर उठून स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. त्यानंतर या आपल्याला देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असेल, फोटो असेल तर आपल्याला ते स्वच्छ करून घ्यायचं आहे, विधिवत पूजा करून घ्यायची आहे, त्यांची प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहे, जे की हळद, कुंकू, चंदन लावून त्यांची पूजा आपल्याला करायची आहे. त्यांना जास्वंदाचे फूल अतिशय प्रिय आहे, जास्वंदाची फुलं अर्पण करावी. मोदक, लाडू तुम्ही प्रसाद म्हणून अर्पण करू शकता. दुर्वा देखील तुम्ही अर्पण करायचा आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करून तुम्हाला आरती देखील करायची आहे आणि यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहात तेव्हा हा मनोभावे करायचा आहे. गणपती बाप्पांना प्रसन्न करून सर्वात अगोदर घ्यायचा आहे आणि हा उपाय आपल्याला करायचा आहे. उपाय तुम्हाला निश्चित फळ नक्की मिळेल. हा उपाय कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे बघा. हा उपाय तुम्ही बुधवारच्या दिवशी सकाळी सुद्धा करू शकता आणि जर तुम्हाला सकाळी नाही शक्य झालं तर तुम्ही हा उपाय सायंकाळी सुद्धा करायचा आहे किंवा केला तरी चालेल. सकाळी हा उपाय जर तुम्ही केला तर तुम्हाला 12 वाजण्याच्या अगोदर हा एक उपाय करायचा. हा एक दिवा जो आहे तर तो मुलांसाठी लावायचा आहे. सकाळी शक्य नाही झालं तर संध्याकाळी तुम्ही हा उपाय 9:30 वाजेपर्यंत हा उपाय जो आहे तर उपाय करून दिवा लावू शकता. हा दिवा तुम्हाला तुमच्या घरातील अगदी लहानातल्या लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी, कुणासाठी देखील तुम्ही हा दिवा जो आहे तर तो लावू शकता. मुलगा असो, मुलगी असो, दोघांसाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला मुलं हट्टीपणा, चिडचिडपणा करत असतील, ऐकत नसेल किंवा सतत किरकिर करत असतील तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. कधी कधी मुलं जेवणसुद्धा करत नाही, सतत त्यांना नजरदोष लागलेली असती, त्यासाठी देखील तुम्हाला हा उपाय करू शकता. तसेच जी मुलं आहेत तर ती शिक्षण घेऊन भरपूर अभ्यास करून देखील मुलांच्या लक्षात राहत नसेल, बऱ्याच वेळ आपली मुलं खूप अभ्यासात हुशार असून आणि अभ्यासात परीक्षेत जास्त मार्क मिळत नसेल, मुलांच्या कोणतीच इच्छा पूर्ण होत नसेल, आठवत नसेल, बऱ्याच वेळा मुलांना अभ्यासातसुद्धा अडथळे येत असतात किंवा लक्षात राहत नाही. मुलांच्या बाबतीत असंही असतं की कालांतरापूर्वी मुलं खूप हुशार होती, परंतु अचानक मुलांचे अभ्यासात सोडून दिलेला असतो, अचानक मुलांचे लक्ष अभ्यासात लागत नाही, दुसरीकडे लक्ष केंद्रित झालेले आहे किंवा शिकवलेले मुलं मुली, शिकलेले मुलं मुली आहे, नोकरीमध्ये त्यांना यश मिळत नाही, मुला मुलींची अभ्यासात प्रगती होत नाही किंवा अनेक अडचणी त्यांना येत असेल तर त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय, हा दिवा लावू शकता. उत्तम शिक्षण व्हावं व कामासाठी मुलांना यश मिळावं त्यामुळे आपल्याला हा उपाय करायचा आहे. प्रत्येक आईवडिलांना वाटत असते की आपले मुलं बाहेर जाऊन चांगले शिकावे, नोकरी करावी. मुलांसाठी हा उपाय जो आहे तो तो आपण करू शकतो.
तर हा उपाय आपल्याला अत्यंत प्रभावी आहे. तर हा उपाय आपण मुलांसाठी नक्कीच करायचा आहे. तुम्ही हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे तुम्हाला समजले असेल. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची दिवा लागणार आहे. मातीची पंती तुम्हाला घ्यायची आहे. मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक लहरी असतात, त्यामुळे दिव्यामध्ये दिव्यापेक्षा खूप लहरी असतात, त्यामुळे तुम्हाला शक्य असेल तर मातीची पंती घ्या. त्यामध्ये आपल्याला ही पंती चांगली घ्यायची आहे, तुटलेली फुटलेली न घेता चांगली पंती घ्यायची आहे. तर असा हा दिवा आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल घातल्यानंतर आपल्याला त्यामध्ये वात टाकायची आहे. मोहरीचं तेल नसेल तर देवाला जे तेल वापरतात ते घ्या आणि त्यामध्ये थोडीशी पिवळी मोहरी तुम्ही टाकू शकता. दिव्यामध्ये आपल्याला ते घालायचं आहे आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही थोडीशी मोहरीसुद्धा टाकली तरी चालेल. या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात आहे तर ती घालायची आहे. जेव्हा आपण दुहेरी वात कापसाची वात बनवतो तेव्हा त्याला आपल्याला कोरडी हळद कुंकू आहे तर ते आपल्याला चोळायचं आहे, म्हणजे ती लाल वात आपली लाल पिवळी वात तयार होते. या दिव्यामध्ये तुम्हाला लावायची आहे. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळदी कुंकू आणि तूप मिक्स करून पाणी टाकून तुम्हाला एक स्वास्तिक त्या डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. स्वास्तिकवरती तुम्हाला हा दिवा जो आहे तो ठेवायचा आहे. त्यानंतर हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर आहे तर तो ठेवायचा आहे आणि त्या मूर्तीसमोर आपल्याला हा दिवा ठेवून प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला 5 काळे मिरे टाकायचे आहे. अखंड 5 काळे मिरे आहे तर ते आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहे, दिव्यामध्ये टाकायचे आहे. यानंतर 5 कापूरच्या वड्या ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहे. कापूर तुमच्याकडे असेल तर भीमसेनी कापूर टाकला तरी चालेल किंवा नसेल तर दुसरं देखील तुम्ही कापूरच्या वड्या त्यामध्ये टाकल्या तरी चालेल. त्या दिव्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे. त्यानंतर दिव्यात हळदी कुंकू, अक्षदा, फुले तुम्हाला अर्पण करायचे आहे आणि धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. आणि यानंतर तिथे बसून तुम्हाला एक आसन घ्यायचं आहे, आसनावर बसायचं आहे आणि एक वेळा तुम्हाला गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. अथर्वशीर्षाचं पठण केल्यानंतर शक्य असेल तर तुम्हाला 11 वेळा केलं तरी चालेल किंवा तुम्ही एकदा वाचलं तरीही चालेल. तुम्हाला खूप पटकन आणि खूप जास्त फळ प्राप्त होईल. परंतु शक्य नसेल तर तुम्ही फक्त एक वेळेस पठण केलं तरीही चालेल. यानंतर एक वेळा आपल्याला गणेश स्तोत्र पठण करायचं आहे. या दोन्ही सेवा केल्यानंतर फक्त 5 ते 7 मिनटं आपल्याला लागणार आहे, त्यामुळे आवर्जून करायचे आहे. 2 सेवा करायच्या आहे. आणि जर तुम्ही तुमचे मुलं जवळ नसेल तर मुलांना तुम्ही हे वाचून घेऊ शकता किंवा तुम्हीही शक्य नसेल तर आईने स्वतः वाचलं किंवा वडिलांनी वाचलं तरीसुद्धा चालेल. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पांकडे मुलांच्या प्रगती होण्यासाठी, त्यांचे संकट विघ्न दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. मनोभावे प्रार्थना केल्यानंतर मुलं बाहेरगावी शिकायला असेल त्यांनीसुद्धा हा उपाय आवश्यक करायचा आहे. जर घरामध्ये 2 मुलं असेल तर 2 मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळे दिवे लावायचे आहे. दोन मुलांसाठी एकच दिवा तुम्हाला लावता येणार नाही, त्यासाठी तुम्ही दोन दिवे लावा. आईला मासिक धर्म आणि सूतक असेल तर तुम्ही हा उपाय पुढच्या चतुर्थीला केला तरी चालेल. आता हा दिवा आपल्याला चतुर्थी झाल्यानंतर 21 दिवस हा दिवा आपल्याला लावायचा आहे. तर हा दिवा तुम्ही 21 दिवस लावायचा आहे. सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला देवघरामध्ये बाप्पांसमोर हाच दिवा ठेवायचा आहे. फक्त या दिव्यामध्ये आपल्याला वात ही बदलायची आहे. 5 काळे मिरे आणि 5 कापूरच्या वड्या ह्या आपल्याला दररोज टाकायच्या आहे आणि ह्या वस्तू आपल्याला 21 दिवस दिव्यामध्ये टाकायच्या आहे. आणि जे आपण काळे मिरे टाकलेले आहे ते आपल्याला बाजूला ठेवायचे आहे आणि ते कापूर आहे तर हवेने उडून जात असतो. फक्त आपल्याला जे मिरे आहे तर ते आपल्याला बदलायचे आहे. दररोज आपल्याला हे मिरे 21 दिवस तुम्ही बदलायचे आहे. हा उपाय मुलांसाठी करून बघा आणि स्वतःमध्ये तुम्हाला अनुभव येईल. काही दिवसामध्येच मुलांची जी काही प्रगती थांबलेली आहे तर ती प्रगती चालू होईल आणि हे मुलांचे सर्व दोष, विघ्न, अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. तर शक्य असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. मुलांच्या सर्व अडचणी, विघ्न हे दूर होतील आणि हा उपाय आपल्याला कंटिन्यू 21 दिवस आहे तर ते उपाय करायचा आहे. आणि 21 दिवस झाल्यानंतर चतुर्थीच्या दिवशी 21 दुर्वाची जुडी घ्यायची आहे आणि 21 दुर्वा तुम्हाला हळदी कुंकूमध्ये बुडवायचे आहे आणि बाप्पांना अर्पण करायचे आहे. या दुर्वासुद्धा तुम्ही मुलांच्या हातून अर्पण केल्या तर मुलांची प्रत्येक इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते. वर्षातील शेवटची ही संकष्टी चतुर्थी आहे, तर या दिवशी जर मुलांनी हा उपाय जर केला तर या वर्षी मुलांचे सुख, समाधान, आनंद, प्रगती, नवीन वर्षात मुलांची भरभरून यश प्राप्ती होईल. त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करायचा आहे. 21 दुर्वांचा उपायसुद्धा तुम्ही उद्या चतुर्थी मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होईल. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.